हाय फ्रेंड, कशात सर्वजण? तर आज आपण बनवणार आहोत इथे खोबऱ्याच्या बर्फ्या. तर 1.5 वाटी खोबऱ्याचा किस आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे आपल्याला 5 मिनटं एकसारखं हलवत राहायचं आहे. 1 वाटी दूध घालायचं आहे आपल्याला. बदामाचे काप, पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला 1 चमचा वेलची पूड टाकायची आहे यामध्ये. 1 वाटी शेंगदाण्याची भरड, बघू शकता इथं पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे. थंड होण्यासाठी आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. वाटीनं थोडं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला हे.
तर बघू शकता इथं आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.